भिवंडी तालुक्यातील कोनगावामध्ये दीपावली महोत्सव 2025 मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. दीपावली महोत्सव निमित्ताने महिलांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रम व होम मिनिस्टर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आयोजक श्री कृष्णा मधुकर खेरुडकर, आयोजक सौ स्वाती कृष्णा खेरुडकर, त्यासोबतच तुषार विठ्ठल पाटील व रोशन दीपक पाटील यांच्या माध्यमातून या दीपावली महोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या दीपावली महोत्सवामध्ये स्थानिक महिलांनी मोठा असा प्रतिसाद दर्शवला व संपूर्ण खेळामध्ये, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आपला मोठा उत्साह दाखवून संपूर्ण दीपावली महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला. यावेळी उपस्थित आपले मनोगत देखील व्यक्त केले.
दीपावली महोत्सवाच्या, दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी कोनगावातल्या रहिवाशांना व सर्व नागरिकांना दीपावलीच्या माझ्या शुभेच्छा. आम्ही महिलांसाठी होम मिनिस्टरचा एक कार्यक्रम आयोजित केला होता. त्याच्यामध्ये 11 पैठणी व लकी ड्रॉ आणि एक महिलांसाठी घरगुती वस्तू लागण्यासाठी एक कपाट म्हणून आम्ही त्यांना एक त्याच्यामध्ये एक बक्षीस ठेवलेलं होतं. आणि हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी प्रयत्न करतो आणि 51 पैठण्या यावर्षी आम्ही 21 ठेवल्या आहेत. पुढच्या वर्षी आम्ही 51 पैठण्या ठेवण्याचा प्रयत्न करू. महिलांचा उत्साह असा होता की त्यांना असं म्हणणं आहे की बाबा, कार्यक्रम हा दरवर्षी करावा आणि असा कार्यक्रम त्यांना जसा ते कायम टीव्हीवरती बघतात, पण त्यांना असं वाटलं की बाबा, हा आपल्या दारात कार्यक्रम झाल्यामुळे त्यांना असं वाटतं की हा कार्यक्रम दरवर्षी व्हावा, अशी त्यांची पूर्णपणे मनामध्ये इच्छा आहे.
मी तुषार पाटील. सर्वप्रथम सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आलेल्या सर्व महिलांचे अभिनंदन करतो. कार्यक्रम हा प्रथमच वर्ष होता आमचा करायचा इथे. सर्व लोकांनी साथ दिली, जसं विष्णू दादा असतील, महिला दादा असतील, आमचे आयोजक वर्ग दोघं रोशनजी असतील, कृष्णाजी असतील आणि इथे सर्व मान्यवर. महिलांचा प्रतिसाद एकदम उत्तम भेटला आणि त्या दुसरी गोष्ट, कार्यक्रम ठेवले, लकी ड्रॉ होता आणि 11 पैठण्याचंही होतं नियोजन होतं. यात सर्वांची साथ चांगली लाभली. आलेल्या सर्व मान्यवरांची मी आभार व्यक्त करतो.
सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मी रोशन दीपक पाटील. याच्या पहिले पण आम्ही कार्यक्रम राबवलेत. महिलांसाठी हा पहिलाच धंदा नायकवाडीमध्ये होम मिनिस्टरचा कार्यक्रम आम्ही करत आहोत. मित्रांचा चांगला सपोर्ट, आमचे आयोजक वर्ग, आमचे नागरिक, इकडचे राहणारे चांगले रहिवासी, त्यांच्याही चांगला सपोर्ट होता आम्हाला. महिलांचा चांगला प्रतिसाद भेटला कार्यक्रमामध्ये. असा प्रतिसाद नेहमी भेटावा, असाच कार्यक्रम आम्ही राबवू आणि दरवेळी यावेळी कार्यक्रम थोडा हे झाला असेल तरी मोठा कार्यक्रम नेक्स्ट टाइम चांगला मोठा व्हावा, ही सगळ्यांची इच्छा.
मी सुनील पोडसे. कोनगावमध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम फर्स्ट टाइम म्हणजे होतो आहे आणि इथल्या महिलांनी अतिशय उत्कृष्टपणे प्रतिसाद दिला. एवढा चांगला प्रतिसाद मिळाला आहे तर असं वाटतं का ह्या आयोजकांनी हा कार्यक्रम वारंवार म्हणजे दरवर्षी करावा. मी इथला नागरिक म्हणून तशी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
मी महेंद्र पाटील, सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. दिवाळी हा आनंदाचा सण, उत्साहाचा सण आहे. आपल्या घरातली स्त्री जी वर्षभर राबत असते आपल्यासाठी, तिला कुठेतरी एक मनोरंजन मिळावं, विरंगुळा मिळावा म्हणून आज इथे हा जो कार्यक्रम आयोजित झाला आहे, आयोजक तुषार कृष्णा शिरूरकर, आपला रोशन पाटील यांनी एक उत्तम कार्यक्रम इथे आयोजित केला, ज्यामुळे महिलांना एक 2 तास 4 तास आपल्या आयुष्यातला एक जगता आले आणि त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळाला. त्याबद्दल मी त्यांना दोघांना तिघांना धन्यवाद देतो.